ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हॉटेलचे बिल देण्यावरून मामा व भाचीमध्ये वादावादी. आजपर्यंत आपण मित्राने बिल भागवावे म्हणून मारामारी, चाकू हल्ला वगैरे आपण पाहत होतो, पण हॉटेलचे बिल देण्यावरून मामा व भाचीमध्ये वादावादी झालेली प्रथमच आपण पाहत आहोत. इचलकरंजीमध्ये IM रुग्णालयात आजी दवाखान्यात ॲडमिट झाली आहे. त्यांना पाहण्यासाठी मामा व भाची आले असता त्या आजीला नाश्ता देण्याचे ठरले होते. त्या नाश्त्याचे बिल मी भागवणार, तू मी भागवणार असे म्हणून मामा भाचीमध्ये जोरदार वादावादी झाली. सदरचे हे बिल देण्यावरून वादावादी झाल्याने नागरिकातून एकच चर्चा चालू झाली.